आज निघाला आपण कुठं कळंबला, कारण कोथिंबीर काढण्यासाठी. तर चला प्लॉट ती दाखवतो. तर चला. तर तेवढ्यात काय हो का फाटक पडलेलं होतं, रेल्वे आली. काय 15 मिनिट थांबला, तेवढ्यात रेल्वे आली. बघू शकता लई मोठी आहे रेल्वे, 50 डब्याची आहे रेल्वे. हां, नाद करते काय, रेल्वेमध्ये जावं लागते. हां, इथं उभं नाही. तर आता होत आले हो का, रेल्वे संपली, आता फाटक उचलते. तर चला मग काय गेट उचललं तर निघाला आता. बघू शकता हो का, निघाला आता. हो का, ही मोहरीत दोघ जण बसले होते. ही चिल्लर पार्टी लई आहेत. लांबचा प्रवास असल्यामुळे ही सनाट गाडीवर वाढावं लागतंय. बघू शकता.
2 नंबर वाटत उसत ऊस मला.
मग कुठे
बघू शकता सचिन भाई आलते आपल्याकडे आज. हो
आली का किती किती
जेवायचं सचिन बाय बाय जेवायचं.
मध्ये वळ मध्ये आलास का?
तर आलो आता प्लॉटवर. तर बघू शकता हो काही आज तुला
बघू शकता मित्रांनो तुम्ही आज कोथिंबीर गाडी आला, गाडी आली नाही गाडी आली का कोथिंबीर कशी आहे बघा, व्हिडिओ आहे.
एक नंबर माल आहे,
एक नंबर सोनं आहे सोनं,
काच का तुकडा.
काच का तुकडा,
कसं
काच का तुकडा बोलते मग.
चपात्या खायला 200 किलोची गाडी येईल, हिमाल काढायची.
कोणचा हे
काय
इथं दोन चपात्या खाऊन पुन्हा निबर इथं ही करायचंय का, खडता काढायचा आहे का?
राम राम
जेवा जेवा, सगळे लेबर जेवायलेत आता.
नका मागे
हो का
नेलेच.
मित्रांनो, बघू शकता हो का जेवण झालेत आता, काढायला लागले तर. हो का हो का हो का, ट्रेंडिंगचा व्हिडिओ काढला थोडा आता. चला तर नमस्कार मित्रांनो. तर आता झाले काढायचं काय हो का, कॅरेट भरले सगळे. हे भरणाऱ्याला विचारू. तर आता कुठं जायचंय का, झाली भरती?
नाही, गाडीला कॅरेट कम पडलेत,
किती?
तिथे कॅरेट कमी आहेत अजून.
हां
बघू व्यापारीला फोन लावतो आता थांबून, गाडी लोड करा तुम्ही.
बर. हां
पुन्हा व्यापारी काय म्हणते बघायचं आणि जायचं घरला निघून. बस 600 रुपये हजरी पडते का गाडीला?
600 रुपये एका माणसाला.
हां एका माणसाला.
माणसं किती आहेत काढा?
आज माणसं कमी आणलेत, माणसं 14 माणसं आणलेत गाडीत कामाला.
14 माणसं.
हां त्याच्यातले 4 भराय गेले, 10 माणसं काढायला, 10 माणसांनी 200 गाडीचं बेत लावले आज.
हां हो का, बघू शकता होत आलेत कॅरेट. काय 30 कॅरेट राहिलेत म्हणून. त्या का गाडी टेप कसे वाजवायले तर नी बरोबर. हे आमच्या टोळीतला मेंबर कसे आहे त्या कोथिंबीर दाखवायला. हो कोथिंबीर दाखवायला हो का.
कोथिंबीर माल आहे.
थोडं अडचण आहे कोथिंबीरमध्ये, तरी पण काय काढावंच लागतंय का नाही. हा तर आपल्या गाडीतलं टेप वाजवायला तर तुम्हाला टेपची सिस्टीम दाखवतो. तर थांबा, जायला तिकडंच, तर दाखवतो सिस्टीम कशी आहे आमच्या टेपची. तर आलोय आता पिकअप पशी, तर तुम्हाला टेपची सिस्टीम दाखवतो. टेप मात्र टॉपचा वाजायलाय बरं, दाखवतो सिस्टीम.
माझी छेड काढतो तुझा कृष्ण कन्हैया, माझी छेड काढतो तुझा
तर ही पिकअप चालक आहे तर हो का हे, तर यांनी टेप सिस्टीम एकच नंबर केलेली आहे. ही टेप सिस्टीम कुठे केला? मुरुडला केलेली आहे. कवडे का प्रणवराज? कवडे. हा टॉपचा टेप बसवलाय राव, एक नंबर वाजायला आहे, मस्त उग. तर आता गेली हो का गाडी, हो का झालंय, लेबर बसले तर आणि बसले ती गप बसू द्यायचं नाही. तर हो का हे इथं ट्रॅक्टर उभा आहे, तर त्याला उगाच ही रांडच काय पण करत बसले. हो का हे चावी तर हाय, हो का चावी हाय, आणि चालू करून न्याय लागले हो का. आणि शेतकरी इथं लावून गेले, हो का चावी हाय, हो का शेतकरी तिथं बसले त्या का. आणि इथं हो का ही असं वळू का आणि फिळू का म्हणायला, आणि तिथे हो का तिकडं नारळ तोडायला त्या का. इथं गप बसूच देत नाही तो, झालं की काम उग बोंबलत फिरते. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा, शेअर करा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.